नमस्कार, आपल्यासोबत माजी खासदार सुधाकर शृंगारे साहेब आहेत आणि आपण त्यांच्याशी उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाविषयी विचारणार आहोत आणि ते उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघामधून आमदारकीसाठी ते इच्छुक आहेत. त्यांनी मागचीही लोकसभा लढवलेली आहे आणि आता ते उदगीर जळकोट मतदारसंघामध्ये गाव आणि गाव फिरत आहेत. ते मतदार जे आहेत त्यांच्याशी ते संपर्क करत आहेत. साहेब नमस्कार, आपलं आमच्या चॅनलमध्ये. साहेब, आपण एकंदरीत आता विधानसभा निवडणूक जी आहे ती जवळ आलेली आहे. अवघ्या 5 दिवसामध्ये आचारसंहिताही लागण्याचे संकेत आहेत. आपण उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये फिरत आहात, कसा अनुभव आहे, आता काय वाटते तुम्हाला नेमकं?
खरं म्हणजे उदगीर आणि जळकोट ह्या मतदारसंघामध्ये मी फिरत असताना त्या लोकसभेला जे मला ज्या ठिकाणी जे बहुमत मिळालेलं आहे त्यानिमित्ताने ह्या ठिकाणी मी नामनिर्देश सोहळा ही केला होता की सगळ्याचे आभार मानावं. या ठिकाणी ज्या ज्या जनतेने मला मतदान केलेलं आहे त्या त्या जनतेचे मी आभार मानावं म्हणून या ठिकाणी आलो होतो. परंतु आज त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्याची, अनेक आपल्या शेतकरी बांधवांची, प्रजेची मागणी आहे की आपण खासदार साहेब विधानसभेची आपण निवडणूक लढवावी, हे लोकांमधून मागणी येत आहे. त्यामुळं थोडा विचार केला, मी सांगतो म्हटलं त्यांना. आणि आज प्रत्येक ठिकाणाहून असा मला फोन येतो, खासदार साहेब आपण निवडणूक लढवा, कुठूनही आपण निवडणूक लढवा. म्हणून आज थोडा मी चाचपणी करण्यासाठी आलेलो आहे. कसं आहे, काय कसं आहे, नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला कळेल.
आपण म्हणजे पूर्ण तयारीनिशी मतदारसंघामध्ये फिरत आहात की मला निवडणूक लढवायची आहे.
बिलकुल.
कुठला पक्ष काही सांगाल?
पक्ष <laughs> लवकरात लवकर कळेल तुम्हाला.
बरं साहेब, आता मला सांगा, तुम्ही फिरतच आहात, काय एकंदरीत लोकांची प्रतिक्रिया कशी वाटते?
लोक फुल पॉझिटिव्ह आहेत, खूप छानपैकी. एवढं 45,000 लोकांशी मी कॉन्टॅक्ट केला, त्याची मतं आली माझ्याकडे. 32,000 लोकांनी मला शुभेच्छा दिल्या या ठिकाणी की आपण यावं विधानसभेला, लढावं या उदगीर विधानसभेला, आपल्यासारख्या माणसाची गरज आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी तुम्हाला माहिती आहे. स्वच्छ
महाविकास आघाडीकडून लढण्याची इच्छा आहे का महायुतीकडून का अपक्ष का आणखी कुठला पक्ष?
बिलकुल तुम्हाला 7-8 दिवसात कळून जाईल, सगळं चित्र स्पष्ट होईल कुठून येतं हे. पण प्रतीक्षा करावी एवढेच एवढं विनंती करतो.
तर हे होते माजी खासदार सुधाकर शृंगारे साहेब. ते म्हणतायत की 8 दिवसामध्ये तुम्हाला चित्र स्पष्ट होईल की मी नेमकं कुठून लढणार आहे आणि कशा पद्धतीने उदगीरची विधानसभा जी आहे ती लढणार आहे.